भांडी घासू राहिली.
नाही, खेळते. दिसत नाही का तुला?
अगं चांगलं विचारलं ना तुला.
हा, मग भांडे घासती का म्हणे, दिसत नाही का तुला? खेळू राहिले भांडे, भांडे खेळते का?
चल ना खेळू.
ते तर नको म्हणायला.
मला नाही आवडत भांडे घासायला, म्हणून मी तुला सांगते.
हम्म भांडे घासायला नाही आवडत, समजेल मग नंतर.
हा जाऊ दे.
भांडे भात, ते भाताचं बघितलं का? हा,
हा बघितलं.
भाताचं बघितलं?
बघितलं.
पाणी टाकलं का नाही त्याच्यात?
टाकलं ना.
नुसतं बघितलं काय त्याच्यात? ते काय त्याला काय बघायला गेली होती काय तू नुसतं?
हा मग.
हा, भातात पाणी टाकायचं, शिजलं का नाही ते बघायचं.
हो मग. पण भात तो टाकला, मग मी का बघायचं?
मग मी टाकलं तर खाणार नाही का तू?
आ किती वाजले?
मला नाही माहिती किती वाजले. माझ्या कामाशी काम ठेवते मी. तुझ्यासारखं नाही चार टाइम घड्याळात बघायचं, काम काहीच करायचं नाही.
बारा वाजले, बारा. बारा वाजले, बारा.
हम्म, घड्याळाचे वाजले बारा, आपले नाही वाजले. जाय बाई, पीठ पीठ मळ बाई, पीठ मळ थोडस आणि पोळ्या कर मस्त दोन चार.
बारा वाजले. नको ग, भात खायचाय आज.
नाही नाही, भात नाही, भाताने पोट नाही भरत.
नाही नाही, मला भात खायचाय. मस्त भात भाजी खाईल मी.
भाताने भाताने पोट नाही भरत. वय उठ वय, अगं उठ ना,
नको.
उठते का लवकर?
नाही.
वय उठ वय.
कधी होतील भांडे?
झाले आता थोडेच राहिले. वय उठ, फरची फरची पुसून घे.
किती टाइम लागतो भांडे घासायला पण?
उठ लवकर, फरची पुसून घे पटकन. झाले माझे भांडे झाले.
एवढे का बरं हळूहळू घासते तू भांडे?
एवढे पाठीभर भांडे हळूहळू घासू राहिले का?
बारा वाजू राहिले, अजून तुझे काम आवरत नाहीये. किती वाजता उठती बरं तू अशी?
या पाण्याने वैताग दिले ना, पाणी येत नाही ना.
काय झालं पाण्याला?
ते पाणीच येईना नळाला. हे बघ, दुसऱ्यांकडून पाणी आणलं आज.
हो का?
हा, तेव्हा आता ते भांडे घासू राहिले, कपडे धु- धुवून झाले.
दुसऱ्यांनी बरं दिलं तुम्हाला पाणी.
का बरं नाही देणार? शेजार धर्म असतो पाण्याचा, देतात बरोबर लोक.
हा, ते तर आहे ग.
मग द्यावं लागतं.
चल ग, आवर पटकन, मला भूक लागली आहे.
वय तुला सांगते ना, जाय ना वय कर ना.
मी पोळ्या नाही करणार आहे.
नाही नाही, पोळ्या कर वय.
नाही नाही, पीठ बीठ काहीच नाही मिळणार मी.
मी सांगितलं ना.
मी नाही बोलली ना पण.
मग या बाई उलट ना कसं ये, कळी मारून फेकल.
हा फेक, पण तरी नाही उठणार मी.
हा
सगळं तर मी करते, फक्त तुला भांडे घासायला लावते.
हा, मग भांडे घासायला लावते.
पण
ते भांडे तुला निघतं का? तरी घरातलं सगळं आवरून घेतलं तू पाणी भरस्तवर.
पण मी किती लांबून पाणी आणलं आणि तूच मला सांगते ते.
काय काय आणलं? किती लांबून? बारा कोसावरून आणलं का पाणी?
हा मग.
बारा कोस लागले होते.
हो.
काम आवरलं का?
हो, आवरलं.
बघ, त्यांचे काम आवरले ना, आपलं चाललंय अजून.
मग त्या पटापट पटापट हात चालवतात, तुझ्यासारखं का झुलू झुलू?
पण मी काम आवरतच नाही ना, तू काम आवरती ना.
मग तू काय माझी गंमत पाहते का? तोंड पाहते का माझं?
हा, मग मला मजा येते. मी बघते कशी काम आवरती, काय आवरती.
जाय ना, जाय.
मामी, जेवण झालं का?
मामीचं जेवण झालं आता, मामीचा स्वयंपाक झालाय, मामी आता जेवायलाच बसते. ऐ पोरे, अगं उठ ना, वय ना, घे ना करून. हे बाय
थांब ग, बसू दे थोड्या वेळ. दमली मी काम आवरून आवरून.
तू आणि काम आवरून. हे पाय जाळी पाय कशी घासली बघ. नाही तर रोज भांडे घासतील, रोज ठेवती, तोंड पावशी वाटत नाही त्या जाळीमध्ये, तोंड पावशी वाटत नाही.
मला तर काळीच दिसू राहिली. तू त्याच्यात तोंड बघती?
हा मग
नाही नाही, आम्ही तोंड बिंड नाही बघत, आम्ही फक्त भांडे ठेवतो.
हे बघ चांगलं दिसत. हा ना.
हम्म. काय मग आम्ही कुठे घेऊन चालले मेकअपचं सामान?
गन पावडर करायचं तिथं. उठ ना, माझे भांडे वस्तावर आता काय तिथंच बसते का माझ्या समोर?
चालली बाई, जाऊ दे, तुझी भनभन चालूच राहील, त्यापेक्षा मी माझं काहीतरी करते. पण मी पीठ नाही मळणार आजच सांगते.
पीठ मळ.
नाही नाही नाही, मी चालली, तू नंतर बघ तुला काय करायचंय. चालली.
फटकेच खाशील मग.
हं. खाय, काही नाही होत.